आपण स्वागत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा न्यूज अन्यायाला फोडणारी एक आज तुम्ही शब्द माझा कापाल गांडू लोकांचे सगळे डरपोक हे आमच्याशी काय लढतात हे होते रंग बदलला रंग कोणी बदलला आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठामपण उभे आहोत पळून कोण गेलं साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खूपसला हो आता दादी थांबायला पाहिजे तुम्ही थांबा त्यांना उत्तर द्यायचं दे ते झालेलं वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये पडले सगळे इडीचं चार्जशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका शिवसेनेचा नादा माझ्या ना शिवसेनेच्या नादाला लागू नका त्या गद्दार शिंदे गटाने लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लावू नये तुम्ही सुखातात ना तिकडे भांडी घासताय ना त्यांची जुनी भांडी करताय ना त्यांच्या चपला बूट पॉलिश करताय ना मग करत राहा आमच्या स्वाभिमानाला दिवसण्याचा प्रयत्न करू नका आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बूट चटेगिरी करत नाही आम्ही सत्तेचे भुकेले सत्तेचे हपापलेले नाही ठीक आहे बघू सत्ता येते सत्ता जाते बाळासाहेबांचं वाक्य आम्हाला मानतात राऊसाहेब आणखी एक विषय की, की शेतकरी कर्जमाफीचे पैसे मागून साखर फुले आणि लग्न करतात कधी शेतीत गुंतवणूक करतात का असा असं शेतकऱ्यांना माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री <laughs> माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले खरं घरी माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी का करतायत ते अशी विधानं अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल माणिकीराव कोकाटे को अशा लोकांना जर लगाव नाही घातला तर त्यांचं का ती काही खरं नाही म्हणजे तिने तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बोलते कॉमेडी शो सुरू केलेले आहेत स्वतः अजित पवार कॉमेडी शो करतायत सध्या स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काय आहेत पटेल जे त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे तो पडतो आणि राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंकल करतात किल्ली उडवतात काय झालं या राज्यात काय झालं आरोग्य खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही कृषी खात्यामध्ये नीट काम चाललेलं नाही गृह खातं तर कोसळून गेलेलं आहे कोसळून गेलं हो नुसते इशार घेत बसलेत असं केलं तर मी ते करीन तसं केलं तर मी कायदा हातात घेऊ घेऊ नाही कायदा हातात घेऊन लोक कामाला लागलंय तुमच्या समोर नागपुरात काल गोळीबार झाला परत जिथे रवी साहेबांची आई भाजी मार्केटला भाजी आणायला जातात तिथे गोळीबार झालाय काय सांगताय तुम्ही एक दिवस वर्षा बंगलात गोळीबार या राज्याची वाढ ऑटर अत्यंत भयावह आहे गृहमंत्र्यांना सांगा नुसतं विरोधकांच्या टिंगलच्या राज्य चालत नाही तुम्ही त्या लेवलला यायला पाहिजे मुख्यमंत्री पदाच्या यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक वसंतदादा पाटील मनोहर जोशी शरदराव पवार ही जी लेवल आहे ना उद्धव ठाकरे या लेवलला तुम्हाला पोचायला वेळ लागेल तुमची ती लेवल अद्याप आलेली नाहीये मुख्यमंत्री पदावर बसलं म्हणजे लेवल नसते ते टोलेजंगपणा आपल्याला कामातून मिळवावा लागतो गृह खातं अक्षरशः कबाडा आणि कचरा झालेला मी ते बसून नुसते इशारा देतात मी हे करीत मी ते करीत मी ते करीत विरोधी पक्षाच्या संदर्भात तक्रार गेली का लगेच पोलिसांना आधीच जातो स्वतः स्वतः गावाच्या लेवलला असं गृह चालतं का हे शोधतात अमित शहाचे चे शोधतात राऊ तुम्ही आत्ताच उत्तर दिलं ना कुणाल कामराचा उल्लेख केला अलीकडच्या एक दोन दिवसात काही संवाद संपर्क कारण मुंबई पोलिसांशी अजूनही काही त्यांचं त्यांनी काय अपराध केलेला आहे त्यांनी खून केलाय देशद्रोह केलाय का त्यांनी देशद्रोह केलाय का ते बँकॉकला फिरतायत का ते नवाज शरीफचा केक कापायला गेले आहेत का काय त्यांचा अपराध काय मला सांगा ना त्यांच्यावरती ईडी सीबीआय यांनी लुकआउट नोटीस काढली आहे का त्यांनी एक कार्यक्रम केला तो कार्यक्रम काही लोकांना मान्य नाही ठीक आहे या देशामध्ये अभिव्यक्ती स्वतंत्र आहे